निवडणुकीच्या महासंग्रामात महायुती आणि Mahavikas Aghadi यांच्यामध्ये थेट लढत होतीये. प्रचाराच्या धुराळ्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमेकांवर ते निशाणा साधतायत. निवडणुकीच्या प्रचारामध्ये रंगत निर्माण झाली असतानाच आता मराठा मुस्लिम संघ या एनजीओमुळे नवा वाद निर्माण झालेला आहे. पाहूयात.
मुस्लिम मतदारांमध्ये जनजागृतीच्या नावाखाली महाविकास आघाडीला मतदान करायला सांगितलं जात असल्याचा आरोप भाजपनं एका मुस्लिम एनजीओवर केलाय. मराठी मुस्लिम सेवा संघ ही संस्था धार्मिक तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य आणि पत्रकं वाटत असल्याचा आरोप भाजपनं केलाय. मराठी मुस्लिम सेवा संघाकडून मुस्लिम बहुल भागात बैठकांचं आयोजन करण्यात येतं. या बैठकांमध्ये मुस्लिम तरुणांचा मानसिक छळ आणि बुरखा घातलेल्या महिलांची छेड काढली जाते असा अपप्रचार करण्यात येतो. या घटना थांबवायच्या असतील तर एकजुटीनं बाहेर पडा आणि महाविकास आघाडीला मतदान करण्याचं आवाहन या बैठकांमधून केलं जातं असा आरोप भाजपनं केलाय. मराठी मुस्लिम सेवा संघाप्रमाणेच राज्यात चारशेहून अधिक एनजीओ जनजागृतीच्या नावाखाली मविआचा प्रचार करत असल्याचं Kirit Somaiyya सांगतात. तसंच या एनजीओंना परदेशातून फंडिंग मिळत असल्याचा आरोपही भाजपनं केलाय. या एनजीओच्या विरोधात Kirit Somaiyya यांनी निवडणूक आयोग आणि नवघर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
मराठी मुस्लिम सेवा संघ, त्यांचे अध्यक्ष फकीर मोहम्मद, आता चारशे संस्था सबंध maharashtraत गावोगावी मुस्लिम वस्त्यांमध्ये संमेलन, मिटिंग, मेळावे घेत आहेत आणि त्यांच्यामध्ये धार्मिक भावना भडकवणं, त्यांचे जे पेम्पलेट वाटले जात आहेत, त्यांची जी भाषणं आहेत, ते सगळे पुरावे आम्ही निवडणूक आयोग आणि यांना दिले आहेत. आता मुस्लिम इस्लाम खतरे में है, बचाने के लिए आप Mahavikas Aghadi काँग्रेस को मतदान करो. हे पुरावे सह आम्ही पोलीस स्टेशनला आणि निवडणूक आयोगाला दिलेले आहेत. काँग्रेसने, उद्धव ठाकरेंनी लोकसभेत याचा उपयोग केला, त्यांना फायदा झाला. परत विधानसभेत त्यांना हवा आहे वोट जिहाद.
भाजपच्या या तक्रारीनंतर निवडणूक आयोगानं या प्रकरणाची दखल घेतली आहे, चौकशीचे आदेश दिलेत. मराठी मुस्लिम सेवा संघानं समाजासाठी चांगलं काम करणाऱ्या कोणत्याही पक्षाला मतदान करा असं आम्ही मुस्लिम मतदारांना आवाहन करत आहोत असा दावा केलाय.
लोग डराएंगे कि भाई ये आएगा वो आएगा, कुछ नहीं. पचहत्तर साल से इस देश में हमको डरा के ही वोट लिया गया और हमसे नाइंसाफी की गई. कभी भी हमारे इश्यू पे किसी भी पार्टी ने ईमानदारी से नहीं किया. मैं Mahavikas Aghadi के लोगों को कहूंगा कि अगर वो हमारे वोट चाहते हैं तो हमारे साथ इंसाफ करे और हमारे विकास के मुद्दे पे काम करे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिमांच्या एकगठ्ठा मतदानामुळे भाजपला फटका बसला होता. लोकसभा निवडणुकांप्रमाणेच विरोधकांना एकगठ्ठा मतदान होऊ द्यायचं नाही, त्यासाठी कारणीभूत असलेल्या प्रत्येक गोष्टीविरोधात आवाज उठवण्याची रणनीती भाजपकडून आखली जातीये. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.